अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत गूढ, पवित्र आणि अनुभवात्मक विषय घेऊन आलो आहोत. दत्तगुरूंना हाक मारताच धावून आले पाहिजे, त्यासाठी भक्ती कशी असावी? ही गोष्ट केवळ भक्तीची नाही, तर आत्मसमर्पण, श्रद्धा आणि गुरुकृपेचा अनुभव घेण्याची आहे. अनेक साधक दत्तगुरूंचा जप, साधना, व्रत करतात, पण काहींच्या हाकेला दत्तगुरू लगेच प्रतिसाद देतात, तर काहींना वाट पाहावी लागते. असे का? चला आज आपण या गूढतेचा शोध घेऊया आणि दत्तगुरूंच्या कृपेची खरी गुरुकिल्ली उघड करूया. दत्तगुरू म्हणजे कोण? दत्तगुरू हे त्रिमूर्तींचे साक्षात रूप आहेत. ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ते केवळ एक देव नाहीत, तर ते सद्गुरू तत्व आहेत. ते काळ, देश आणि कारण यापलीकडचे अस्तित्व आहेत. दत्तगुरूचे प्रमुख कार्य म्हणजे भक्ताला अज्ञानातून प्रकाशाकडे नेणे, त्याच्या कर्मबंधनातून मुक्त करणे आणि आत्मशांती प्रदान करणे. अस म्हणतात की गुरु हाकेला धावून येतात, पण शिष्याची हाक खरी असली पाहिजे. हाक म्हणजे नेमक काय? हाक म्हणजे केवळ तोंडाने बोलणे, दत्तगुरू एवढंच नाही. ती एक अंतःकरणातून निघालेली भावपूर्ण साध असते. ती हाक अश्रूंतून येते, मनस्थितीतून येते, हतबलतेतून येते, पण श्रद्धेने ओतप्रोत भरलेली असते. जेव्हा मन पूर्णतः दत्तगुरूंच्या चरणाशी एकरूप होते, तेव्हाच ती हाक प्रभावशाली होते. उदाहरणार्थ, श्री Swami समर्थांनाही जेव्हा कोणी भक्त हृदयातून हाक मारित असे, तेव्हा ते क्षणार्धात प्रकट होत असत. हीच गोष्ट दत्तगुरूसाठी देखील खरी आहे. भक्ती कशी असावी? तर दत्तगुरू हाक मारताच येण्यासाठी भक्ती कशी असावी? एक, श्रद्धा अढळ आणि संपूर्ण हवी. गुरु आहेतच आणि माझ रक्षण तेच करणार, ही नितांत श्रद्धा हवी. दोन, समर्पणभाव आवश्यक. आपल्या सर्व गोष्टी, आनंद, दुःख, इच्छा, त्रास दत्तगुरूंच्या चरणी अर्पण करणे. तीन, दैनंदिन नामस्मरण. श्री गुरुदत्ताय नमः या मंत्राचा जप निरंतर करणे. ध्यान करताना त्यांच्या रूपाचा भावपूर्वक विचार करणं. चार, गर्व आणि अपेक्षा टाळा. मी खूप जप केला तरी दत्तगुरू आले नाहीत अस म्हणणे हे अहंकाराच लक्षण आहे. दत्तगुरू अहंकारापासून दूर राहतात. पाच, निष्काम सेवा करा. कोणतीही अपेक्षा न ठेवता गुरुच्या कार्यात मदत करा. मंदिरात, अन्नदानात, नामजपात इतरांना सहभागी करून. अनुभूतीचे प्रसंग. आपल्याला अनेक उदाहरण मिळतात जिथे भक्तांनी केवळ हृदयातून साद घातली आणि दत्तगुरू प्रकट झाले. एक. नरसिंह सरस्वतींचे भक्त. एक वेळ अशी आला की एका भक्ताला प्रचंड संकट आले. त्याने आंतरिक स्वराने गुरूंना साथ दिली. तेव्हा नरसिंह सरस्वतींनी स्वप्नात येऊन मार्गदर्शन केलं. दोन. गाणगापुरीतील अनुभव. अनेक साधक सांगतात की एका रात्री जप करत असताना तेव्हा अचानक दत्तगुरूंचा सुगंध, प्रकाश वा रूप जाणवले. याचा अर्थ भक्ती शुद्ध असेल तर दत्तगुरू केवळ उपस्थितच नसतात, तर कृतिशील असतात. भक्तीचा सराव. आपण सर्वसामान्य जीवन जगतो. काम, संसार, जबाबदाऱ्या यामध्ये भक्ती विसरली जाते. म्हणून नियमित सराव अत्यंत आवश्यक आहे. दत्तगुरूंच्या भक्तीसाठी सोपा सराव. दररोज सकाळी आणि रात्री अकरा वेळा श्री गुरुदत्ताय नमः या मंत्राचा जप करा. आठवड्यातून एक दिवस गुरुवार उपवास करा. दर महिना एकदा श्री गुरुचरित्र चे वाचन करा. शक्य असल्यास नरसोबाची वाडी, औदुंबर, गाणगापूर येथे दर्शनाला जा. स्वप्नांमध्ये किंवा अंतर्मनात जे काही दिसते, ऐकू येते, त्याचा आदराने स्वीकार करा. गुरुकृपा आणि परीक्षा. दत्तगुरु कृपा देतात, पण त्याआधी ते परीक्षा घेतात. कधी संकट येतील, कधी वाट पाहायला लावतील, कधी आपली श्रद्धा ढवळून पाहतील. पण त्या क्षणी जर आपण खंबीर राहिलो तर कृपा ओघाने येते. गुरु फक्त तुमचे बोलणे ऐकत नाही, ते तुमचं मन कसं आहे ते पाहतात. मित्रांनो, आपण फक्त दत्तगुरूंचा जप केला, पूजा केली, यात्रा केली, हे पुरेस नाही. दत्तगुरूंचा अनुभव घेण्यासाठी हृदयातून प्रेम, समर्पण आणि अढळ श्रद्धा हवी. जेव्हा ही भक्ती अंतःकरणातून उगम पावते तेव्हा एक हाक पुरेशी असते आणि दत्तगुरू धावून येतात. आजपासूनच निश्चय करा, दत्तगुरूंवर संपूर्ण समर्पण भावाने भक्ती करायची. मग पहा त्यांच्या कृपेचे चमत्कार. या व्हिडिओमधून तुम्हाला प्रेरणा मिळाली असेल अशी आम्हाला आशा आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तुमचे एखादे दत्तगुरूंचे अनुभव असेल तर कृपया कमेंटमध्ये जरूर शेअर करा. जय गुरुदेव, जय दत्तगुरु.